नमस्कार, मी गिरीराज गणपत चव्हाण. मला शुगर आहे आणि माझ्या पायाला जखम पण झालेली होती. ती माझ्या मते एक 7-8 महिने झाले ती जखम माझी सुकतच नव्हती. आणि मग मी सरांना फोन केला आणि सरांना विचारलं, सर माझी जखम सुकत नाही आहे, काय करू? तर सरांनी मला सल्ला दिला की गिरी, तू डायरेक्ट कोल्हापूरला जा आता आनंदकुंजला, तिथे ट्रीटमेंट कर. आणि इथे आल्यावर माझ्या चौथ्या दिवशी ती जखम सुकलेली आहे आणि माझी शुगरची गोळी पण बंद झालेली आहे. तर या आनंदात मी खूप आहे. आणि
किती दिवस उपवास केला तुम्ही?
मी 8 दिवस इथे उपवास केला.
असं कधी आयुष्यात राहिला होता का बिन खाता पिता?
हो, नाही, कधीच नाही सर.
हे कशामुळे शक्य झालं असं वाटतंय?
हे shivambuमुळे शक्य झालं सर.
येस. मग आता गेल्या 8 दिवस तुम्ही पूर्ण उपवासात आहात, शुगर असून सुद्धा तुम्ही उपवासात आहात.
आणि हो, एकही गोळी नाही. नाहीतर लोक घाबरतात की अरे उपवासात काय होईल, खाली होईल, वरती होईल. इथे एक म्हणजे काही न खाता काही न पिता जे सरांनी जे आम्हाला shivambuचे आणि पाणी सेवन करायला सांगितलं त्याच्यावर मला काहीच त्रास झालेला नाही.
आता पायाची जखम कशी आहे?
पायाची जखम आता माझी चौथे दिवस झाले, ती माझी पायाची जखम सुकलेली आहे.
दाखवाल का ती पाय? म्हणजे गेल्या 6-8 महिन्यापासून ही पायाची जखम वाळत नव्हती.
जखम आहे, हां, ही सुकलेली आहे जखम, सुकलेली आहे ही जखम, ही माझी सुकलेली आहे पूर्ण.
बरं, आता पूर्णपणे ती जखम सुकलेली आहे. येस. हे सगळं ह्या 8 ते 10 दिवसामध्ये ही जखम सुकली असं तुम्हाला म्हणायचं?
हे 4 दिवसात सर जखम सुकली, ही 4 दिवस जखम सुकली.
येस.
आता ती वरती म्हणजे अगोदर ह्याच्यातनं रक्त यायचं या जखमेतून, आणि 2 दिवस मी लावलं, तिसऱ्या दिवसापासून सगळं निघून गेलं.
काळं निळं पडलं होतं.
तिसऱ्या दिवसापासून रक्त यायचं बंद झालं.
येस. हॅपी आहात?
हॅपी, एकदम हॅपी सर. कारण की एवढी औषधं केली तरी बरी होत नव्हती जखम माझी.
खूप खूप धन्यवाद. येस. धन्यवाद.
Okay sir, thank you.